इयत्ता नववी, गणित भाग दोन, प्रकरण पहिले, भूमितीतील मूलभूत संबोध. आजच्या भागात आपण संख्या रेषा हा उपघटक अभ्यासणार आहोत. संख्या रेषेवरील बिंदू, निर्देशक आणि त्यातील दोन बिंदूतील अंतर कसे काढतात हे पण अभ्यासणार आहोत. आता ही रेषा आहे, ही संख्या रेषा आहे. संख्या रेषा म्हणजे काय, तर ज्या रेषेवर शून्य, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक या संख्या दाखवल्या जातात त्या रेषेला संख्या रेषा म्हणतात. आता या संख्या रेषेवर शून्यापासून उजवीकडे ज्या संख्या आहेत त्यांना धनसंख्या म्हणतात. शून्यापासून डावीकडच्या ज्या संख्या आहेत त्यांना ऋणसंख्या म्हणतात. या संख्या रेषेवर जी इंग्रजी अक्षरे आहेत ए, बी, सी, डी यांना बिंदू म्हणतात. याचे वाचन बिंदू ए, बिंदू बी, बिंदू ओ, बिंदू जे, बिंदू के असे करतात. आता या बिंदूंच्या खाली जे अंक आहेत त्याला त्या बिंदूंचे निर्देशक म्हणतात. बिंदू एचा निर्देशक एक, बिंदू बीचा निर्देशक दोन, बिंदू सीचा निर्देशक तीन. हे आपण इथे लिहूया. आता बिंदू एचा निर्देशक बिंदू एचा निर्देशक एक आहे, तो इथे एक लिहूया. बिंदू बीचा निर्देशक दोन, बिंदू बीचा निर्देशक दोन, बिंदू जेचा निर्देशक बिंदू जे जेचा निर्देशक वजा एक आहे, इथे वजा एक लिहिले. बिंदू केचा निर्देशक बिंदू के केचा निर्देशक वजा दोन आहे, इथे वजा दोन लिहिले. आता बिंदू आणि निर्देशक हे समजल्यानंतर आपल्याला संख्या रेषेवरील दोन बिंदूंच्या दरम्यान अंतर काढायचे असेल तर आपल्याला काय आवश्यक आहे, तर त्या संख्यांमधील लहान मोठेपणा समजला पाहिजे. संख्यांमधील लहान मोठेपणा म्हणजे काय, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, शून्यापासून उजवीकडे जस जसे जावे तस तशा संख्या मोठ्या मोठ्या होत जातात. शून्यापासून उजवीकडे गेले की शून्यापेक्षा एक मोठा, एकपासून उजवीकडे गेलं की एकपेक्षा दोन मोठे, दोनपासून उजवीकडे गेलं की दोनपेक्षा तीन मोठे. या प्रकारे शून्यापासून उजवीकडे जस जसे जावे तस तशा संख्या मोठ्या मोठ्या होत जातात. आता शून्यापासूनच्या ज्या संख्या डावीकडे आहेत त्या शून्यापासून डावीकडे जस जसे जावे तस तशा संख्या लहान लहान होत जातात. म्हणजे शून्यापेक्षा वजा एक लहान, वजा एकपेक्षा वजा दोन लहान, वजा दोनपेक्षा वजा तीन लहान. म्हणजेच हे आपल्याला असं लिहिता येईल या प्रकारे, शून्यापासून उजवीकडे गेले की शून्यापेक्षा एक मोठा, एकपासून उजवीकडे गेले की एकपेक्षा दोन मोठा, दोनपासून उजवीकडे गेले की दोनपेक्षा तीन मोठे. म्हणजे या शून्यापासूनच्या उजवीकडच्या धनसंख्या मोठ्या मोठ्या होत जातात. आता शून्यापासूनच्या डावीकडच्या ऋणसंख्या या शून्यापासून डावीकडे गेले की लहान लहान होत जातात. म्हणजेच शून्यापेक्षा वजा एक लहान म्हणजे शून्य मोठा वजा एकपेक्षा, वजा एक लहान शून्यपेक्षा, म्हणजे शून्य हा वजा एकपेक्षा मोठा. आता वजा एकपासून डावीकडे गेले की वजा एक मोठा वजा दोनपेक्षा, वजा दोनपासून डावीकडे गेले की वजा दोन मोठे वजा तीनपेक्षा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, या धनसंख्या उजवीकडे जावे तस तशा मोठ्या होत जातात, म्हणजे एकपेक्षा चार मोठा, शून्यपेक्षा चार मोठा वगैरे वगैरे. आता शून्यापासून डावीकडे जसजसे जावे तस तशा संख्या लहान होत जातात, म्हणजेच शून्यपेक्षा वजा एक लहान, शून्यपेक्षा वजा दोन लहान, वजा दोनपेक्षा वजा तीन लहान, म्हणजेच शून्यपेक्षा वजा चार लहान. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, वजा एकपेक्षा वजा दोन लहान, वजा दोनपेक्षा वजा तीन लहान, म्हणजेच जेवढी लहानात लहान ऋणसंख्या दिसत असेल तेवढी ती मोठ्यात मोठ्या ऋणसंख्येपेक्षा मोठी असते. म्हणजे याचाच अर्थ वजा एक हे वजा एक कोणत्याही मोठ्या ऋणसंख्येपेक्षा वजा एक हे कोणत्याही मोठ्या ऋणसंख्येपेक्षा मोठे असतात. म्हणजेच वजा एक मोठे, वजा चार लहान, वजा एक मोठे, वजा दोन लहान. मोठ्यात मोठ्या ऋणसंख्येपेक्षा लहानात लहान ऋणसंख्या मोठी असते. आता वजा चार आणि वजा दोन यांची तुलना केली तर वजा दोन मोठे असतात, वजा चार लहान असतात. आता एक संख्या जर धन घेतली आणि एक संख्या ऋण असेल, एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल तर त्यातील धनसंख्या मोठी असते. म्हणजेच एक हे धन आहेत आणि वजा दोन हे ऋण आहेत, यांची जर तुलना केली तर एक धन एक मोठे, ऋण एक लहान. समजा इथे आता ऋण चार हे ऋण चार घेतले आणि हे धन दोन घेतले, इथे धन दोन लिहिले, जर यांची तुलना केली तर वजा चार लहान असतात आणि धन दोन मोठे असतात. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, लहानात लहान धनसंख्या असली तरी ती मोठ्यात मोठ्या ऋणसंख्येपेक्षा मोठीच असते. म्हणजेच धनसंख्या जेवढी लहान असेल तेवढी ती कोणत्याही ऋणसंख्येपेक्षा मोठीच असते.
दोन बिंदूंमधील अंतर कसे काढतात ते पुढील भागात अभ्यासूया सराव संच एक पॉईंट एकमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.